नमस्कार मित्रांनो, Wealth Yadnya या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये जी रॅली आलेली आहे ती रॅली का आलेली आहे ती पाहणार आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडला असेल की कोविड नाईन्टीनचे जे लॉकडाऊन वगैरे झालेलं आहे त्यामुळे इकॉनॉमी पूर्ण अशी ठप्प होती जवळजवळ एक महिना ते दीड महिना. काही लोकांचे जॉब गेलेले आहेत आणि इकॉनॉमी अजून काही व्यवस्थित आलेली रुळावरती आलेली आपल्याला दिसत नाही आहे. तरी पण मार्केट दररोज नवनवे हाय गाठत आहे. तर हे मार्केट हाय का गाठत आहे याच्या मागची जी कारणं आहेत ती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघायचा प्रयत्न करणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यातला सर्वात पहिला जर फॅक्टर जो कुठला असेल तर तो आहे यू एस जे आता नवीन सरकार जे आलेलं आहे जो बायडन, त्यांनी स्टिम्युलस पॅकेज देण्याची शक्यता आहे ते सरकार. तर सुरुवातीला असं होतं की जो बायडन जर आले तर मार्केट क्रॅक होण्याची शक्यता आहे. आम्हालासुद्धा तसंच वाटत होतं, कारण ज्यावेळी कोणतंही नवीन सरकार येतं त्यावेळी ते जुन्या सरकारच्या पॉलिसी आणि नवीन सरकारच्या पॉलिसीमध्ये फरक असण्याची शक्यता असते. आणि कोणतंही मार्केट जरी असेल तर मार्केटला स्टॅबिलिटी हवी असते आणि मार्केटमध्ये जर म्हणजे अनसर्टिनिटी कुठे जरी असेल की कोणती स नियम वगैरे चेंज होतील अशी जर अनसर्टिनिटी असेल तर मार्केट त्याला फॅक्टरिंग करण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळं मार्केट हे पडण्याची शक्यता होती जास्त. पण ते मार्केट तिथं क्रॅक झालेलं नाही आहे. कारण त्याचंही कारण नंतर पुढं आलेलं आहे की आपल्या इथं जसं लोकसभा आणि राज्यसभा असते तसेच अमेरिकेमध्ये सुद्धा दोन म्हणजे सिनेट असतं, तर तिथं त्यांची मेजॉरिटी नाही आहे. जे बायडनचे जे जो बायडन जे प्रेसिडेंट आता झालेले आहेत त्यांची मेजॉरिटी तिथं नाही आहे, त्यामुळं ते कोणतेही चेंजेस सहजासहजी करू शकणार नाही आहेत. जे पहिले सरकारला नकोसे आहेत असे चेंजेस ते आता सहजासहजी करू शकणार नाही आहेत. म्हणजे हे जो बायडन हे जे होते त्यांनी सांगितले होतं तर ते जर प्र प्रेसिडेंट जर झाले तर ते कंपनीचे जे टॅक्सेस आहेत ते टॅक्सेस वाढवण्याची शक्यता आहे असं ते, ते वाढवणार असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळं मार्केट हे त्याला फॅक्टरिंग करण्याचा प्रयत्न करत होतं. मार्केट तुम्ही बघितलं असेल तर सुरुवातीला अकरा हजार पाचशेपर्यंत खाली आलेलं होतं मार्केट, पण नंतर जो बायडन हे यांची मेजॉरिटी जी आहे ती मेजॉरिटी तशी नाही आहे, त्यामुळं ते सहजासहजी तिथलं जे टॅक्सेस आहे ते टॅक्सेस कमी जास्त करू शकणार नाही आहेत. आणि दु दुसरं असं झालं की ट्रम्प सरकार येऊन दे किंवा बायडन येऊ दे, तर ते पॅकेज, इकॉनॉमिक पॅकेज जे होतं ते देणारच होते. त्यामुळं त्यामुळं हे मार्केट एकदम आता इझी लिक्विडिटी मार्केटमध्ये आल्यामुळं हे येण्याची शक्यता आहे. अजून मार्केटमध्ये लिक्विडिटी येण्याची शक्यता आहे, त्यामुळं मार्केट इथून सुद्धा वरती जाण्याची शक्यता आहे. हा पहिला पहिलं कारण आहे. दुसरं महत्त्वाचं कारण हे जे आहे, जे की ड्रायव्हर्समधलं दुसरं महत्त्वाचं जो ड्रायव्हर आहे तो आहे कोविड नाईन्टीनची व्हॅक्सिन येणार नाईंटी पर्सेंट पॉसिबिलिटी. म्हणजे फायझर ही जी कंपनी आहे, अमेरिकन फर्म, त्यांनी सांगितलं की आम्हाला नाईंटी पर्सेंट यश आलेलं आहे कोविड नाईन्टीनची वॅक्सिन बनवण्यामध्ये. आता ही किती खरी गोष्ट आहे, किती खोटी माहीत नाही, कारण ही न्यूज ज्या दिवशी आली त्या दिवशी मा शेअर एकदम वरती गेला आणि त्यांचे सी ई ओ जे आहेत त्यांनी त्यांचं बल्कमध्ये त्यांचे जे शेअर्स होते ते शेअर्स त्यांनी विकलेले आहेत. पण ही गोष्ट काही असो, पण हे मार्केटनं फॅक्टर इन केलेलं आहे आणि त्यामुळं मार्केट वरती गेलेलं आहे. पुढचं महत्त्वाचं जे कारण आहे ते बेटर दॅन एक्सपेक्टेड क्यू टूचे रिझल्ट्स लागत आहेत. आपल्या इथली जी इकॉनॉमी आहे ती इकॉनॉमी आता चांगलीच रुळावरती आलेली दिसत आहे आणि आप मार्केटनं जेवढे एक्सपेक्ट केलेले होते त्याच्यापेक्षा बेटर रिझल्ट हे सगळ्याच कंपन्यांनी दा दाखवलेले आहेत. बँकिंगचे जे एन पी ए जे आहेत, एन पी एसुद्धा जेवढे वाटत होते, जे ॲनालिस्ट लोकांनी प्रिडिक्ट केलेले होते तेवढे एन पी ए तसे झालेले नाही आहेत किंवा बँकिंग फर्म झाल्या किंवा एन बी एफ सी झाल्या, तर त्यामुळं मार्केटने ते फॅक्टर इन केलेलं आहे आणि त्यामुळं हे मार्केट वरती चाललेलं आहे. पुढचं महत्त्वाचं जे कारण आहे ते सेलचे नंबर जे ॲटो कंपनीजने डिक्लेअर केलेले आहेत, दर महिन्याला जे ॲटो कंपनी सेल्स डिक्लेअर करतं ते सेल्स जे नंबर आहेत ते मागच्या वर्षीपेक्षा चांगले नंबर्स यायला लागलेले आहेत. ते तुम्ही पेंटअप डिमांड समजा किंवा कोविडचे जे भीती आहे लोकांच्या मनात, त्यामुळे लोक स्वतःचं व्हेकल प्रेफर करतायत. सध्या सध्या स सार्वजनिक वाहतुकीचा ते उपयोग थोडं कमीत कमी प्रमाणात करायचा प्रयत्न करतायत. त्यामुळे फोर व्हीलर आणि टू व्हीलरचे जे विक्रीचे नंबर आहेत ते विक्री फार वाढलेली आहे आणि मान्सून चांगला झाला असलेल्यामुळं ट्रॅक्टरची विक्रीसुद्धा चांगलीच वाढलेली आहे. त्यामुळं हा एक की ड्रायव्हर्स आहे की ज्याच्यामुळं हे मार्केट हे वरती चाललेलं आहे.
ॲटो कंपनीज म्हणजे टू व्हीलर झाली किंवा फोर व्हीलर झाली, ही डिस्क्रिशनरीमध्ये येते. ही काय एकदम अत्यंत महत्त्वाची गरज नाही आहे की ज्याच्यामुळं अन्न, वस्त्र, निवारा जशा हा मूलभूत गरजा आहेत, तशी ही ऑटो व्हेकल्स ही मूलभूत गरज नसली तरी ॲटो व्हेकलचे जे नंबर असतात त्याच्यावरून आप म्हणजे मार्केट समजतं की ही मार्केट जे इकॉनॉमिक ग्रोथ आहे ती पूर्वपदावर आलेली आहे किंवा इथून इकॉनॉमिक ग्रोथ आहे ती चांगली होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हे मार्केटने ॲटो नंबर जसे चांगले आलेले आहेत, त्याच्यानंतर मार्केटनी एकदम पिकअप घेतलेला आहे आणि मार्केट जोरात वरती चाललेलं आहे. हा एक मेन की ड्रायव्हर म्हणता येईल. पुढचा जर महत्त्वाचा फॅक्टर जर पाहिला तर तो आहे तो strong buying by F I Is. हे एफ I S जे आहेत, म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे आहेत, ते जबरदस्त रीतीने बाईंग चालू केलेले आहे मागच्या आठ पंधरा दिवसामध्ये. त्यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये तर त्यांनी एकदम जबरदस्त बाईंग केलेली आहे. त्यांची नेट नेट बाईंग आहे जी साधारण पंधरा ते वीस हजार करोडची नेट बाईंग त्यांनी केलेली आहे. नेट बाईंग म्हणजे ते काही ग्रॉस परचेस करतात आणि काही सेल्स करतात दररोज आणि त्यामध्ये जे जे ॲव्हरेज आउट होतं, म्हणजे नेट बाईंग किंवा नेट ग्रॉस बाईंग आणि ग्रॉस सेलिंग हे होईल, त्याच्यामध्ये कोणता जे आकडा जास्त असेल तर त्याला नेट परचेस किंवा नेट सेल्स असं म्हटलं जातं. तर त्यामध्ये नेट परचेस त्यांनी केलेलं आहे पंधरा ते वीस हजार कोटीचं. मी त्यांचे तुम तुम्हाला त्याचे आकडे दाखवतो. तर मित्रांनो, हा एफ I आणि डी आय एचा डेटा आहे. ह्या मंथ टिल डेट म्हणजे एक तारखे एक नोव्हेंबरपासून आतापर्यंत एफ I I आणि डी आय एनी ग्रॉस परचेस किती केलेला आहे, ग्रॉस सेल्स किती केलेला आहे, नेट परचेस, नेट सेल्स, हे पूर्ण डेटा ह्या शीटमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर आपण पाहिलं तर एफ आय आय जे आहेत ते एफ I आणि ग्रॉस परचेस जे आहे ते अठ्ठ्याण्णव हजार चारशे पंचावन्न क्रोडचं केलेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की ग्रॉस सेल्स जे आहे ते सिक्स्टी फाय थाउजंड क्रोडचं केलेलं आहे. त्यामुळं ते नेट परचेस आहे त्यांचं जे आहे ते तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपयांचं त्यांनी नेट शेअर्स परचेस केलेले आहेत. तर इथं एफ I यांनी परचेस केलं तर डी आय यांनी सेलिंग केलेलं आहे. डी आय एमध्ये जो मेजर कॉन्ट्रीब्युटर आहे ते सेलिंगमध्ये तो life insurance corporation of India हे आहे. एल आय सी he G company आहे आपली भारतामध्ये सगळ्यात मोठी, जे जर एल आय सी जर लिस्टेड कंपनी झाली तर ती त्याचं मार्केट कॅपिटल जे आहे ते कमीत कमी तीस लाख कोटी रुपयांचं मार्केट कॅपिटल होऊ शकतं. म्हणजे रिलायन्स जे मार्केट कॅपिटल आहे त्याच्या double market capital L I C of इंडियाचं होऊ शकतं. ही दिग्गज डी आय आय म्हणून ओळखले जाते.
तर त्यांचा एकच पॅटर्न आहे, ते ज्यावेळी मार्केट लोला असतं त्यावेळी ते शेअर्स बाय करतात किंवा श-, आपले जे शेअर मार्केट आहे त्याला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतात. आणि ज्यावेळी मार्केट ज्यावेळी सगळे फोम फी म्हणजे ग्रीडी झालेले असतात त्यावेळी ज्यावेळी मार्केट एकदम वरती चाललेलं असतं त्यावेळी ते सेलिंग करत असतात जबरदस्तपणे. तर आपण पाहिलं तर डी I आयमध्ये डी I आयने ग्रॉस परचेस जे आहे ते एकोणचाळीस हजार चारशे अकरा कोटीचे ग्रॉस परचेस केलेलं आहे आणि त्यांचे ग्रॉस सेल्स जे आहे ते fifty nine thousand seven hundred twelve rupees म्हणजे एकोणसाठ हजार सातशे बारा कोटीचे शेअर्स त्यांनी सेल केलेले आहेत. व त्यांचे नेट सेल जे आहे ते या महिन्यापर्यंत मंथ टिल डेट जर पाहिले तर ते वीस हजार तीनशे एक कोटी एवढे त्यांचे ग्रॉस सेल झालेले आहेत. जर आपण जर पाहिलं तर डी I आयचं जे नेट सेल्स आहे त्याच्यापेक्षा एफ I आयचे नेट बाईंग जे आहे ते जास्त आहे. त्यामुळं मार्केटमध्ये जी आता रॅली आपल्याला दिसत आहे ती रॅली आता आलेली आहे. तर मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जी रॅली आलेली आहे त्याची कारणं ही माझ्या परीने मी सांग तुम्हाला सांगाय मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर ठीक आहे मित्रांनो, परत भेटू अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.